टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार.
मगाशी मी फोन केला होता टायगर ग्रुपला, म्हणजे मग कसं.
हॅलो, बोला बोला दादा, ऐकतोय मी, बोला.
हॅलो. हां, नमस्कार म्हणून भाऊ.
नमस्कार.
तर आम्हाला ते टायगर ग्रुप स्थापन करायचं किन्नायकमध्ये, बुलढाणा जिल्ह्यामध्ये.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये काय करायचंय?
टायगर ग्रुप आपलं स्थापन करायचा.
बर.
हम्म, तर आम्हाला थोडीशी अडचण आली होती भाऊ इथं.
बर.
हम्म.
काय अडचण होते?
अडचण म्हणजे ते पोलिसांना तंग केलं एकदा, त्याने बाबा ग्रुप काय स्थापन करता ते आचारसंहिता लागली वाटते ना.
बर बर हां.
हम्म, त्यामुळे म्हणजे आम्हाला बाबा आम्ही साधन करतो स्थापन असं म्हणलं बाबा मी त्यांना.
नाही नाही, आचारसंहितामध्ये कुठलंही काही अं, सामाजिक संघटना मला पक्षाची काही स्थापना करायची नसते.
हो का?
हां, तुम्ही काय करता, काय काम करताय तुम्ही?
आता मी शेती करतो सर.
शेती. बर, किती एकर शेती आहे तुम्हाला?
हम्म. माझ्याकडे सहा एकर, मी गरीब कुटुंबाच्या घरातला आहे सर.
बर, काय नाव तुमचं पूर्ण?
हम्म. वैभव नारायण कोकाटे, किन नाईक.
वैभव
नारायण कोकाटे.
नारायण गोकाटे.
हम्म, किन नाईक सर.
बर, लग्न झालं तुमचं?
नाही सर.
लग्न नाही झालं.
नाही.
बर
तुमची मग म्हणजे आपल्या याच्यावर पाहतो मी, सगळे लोकांना तुम्ही सपोर्ट करतात.
बर बर बर
बरी बघितलं सर मी तुमचं, म्हणजे आर्मीवाला तुम्ही सपोर्ट केला. आमच्या मा माझा भाऊ होता फौजी जम्मूला आहे.
बर बर.
मी ते बघितलं मोबाईल तुमचं, पाहिलं बघ ते लोकांनी वगैरे सगळं, मग मग ते डोक्यात आलं म्हणलं आपण.
सक्क भाऊ आहे का तुमचा आर्मीमध्ये?
हा
तुमच्या भावाला मदत केली का मी?
हा, म्हणजे माय नाही, तुम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या माणसं एक फौजीला मदत केली सर तुम्ही.
भरपूर असे भरपूर यांना मदत करतो मी, कुठला जात पात न बघता.
हम्म.
आणि आई वडील काय आहेत ना?
हम्म. हा आहेत सगळे कुटुंब सगळे, काही नाही सर.
बर, किती भाऊ तुम्ही?
दोघं भाऊ सर आम्ही.
दोघं भाऊ.
हम्म, बुलढाणा जिल्हा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
बर, दोघं भाऊ बुलढाणा जिल्हा का?
हम्म.
बर बर हां.
हम्म.
बर
तुमचे म्हणलं बा सरले फोन लावा म्हणलं, आपलं स्थापन करायचं त्यावेळेस फोन लावा सर तुम्हाला.
बर बर.
जेवण झालं सर?
हो, नाही नाही करायचं.
हो का? तुम्हाला पाहिलं मी मोबाईलवर, ते याच्यावर पाहिलं सर तुम्हाला, असं मला वाटलं बा खरोखर सर आहेत बाबा, चा- मदत करतात.
हां हां.
काय
बर बर.
तुमचा अभिमान सर, आम्हाला आम्ही लय अभिमान करतो तुमचा सर.
हो.
कदाचित मदत प्रत्येकाला द्या तुम्ही.
आता कसं माहिती आहे का, ग्रुपमध्ये काम करत असताना जात पात काय बघायचं नाही.
हम्म. हा सर.
हं, तुम्हाला ग्रुपमध्ये काम करायची इच्छा का बरं होती सांगा मला.
अ, सर म्हणजे मी बघितलं प्रत्येक बुवा असे समजा आपले पक्षवाले असतात का लोक, बाहेरचे पक्षवाले असतात का नाही, ते एवढं करू शक हा एवढं एवढं करू शकत नाही सर.
बर, पक्ष नाही आपले,
तुम्ही एवढं करता की कोणी करू शकत नाही.
आपलं पक्ष नाही दादा, एक समजून घ्या.
हा, आपला एक संघटना आहे सर आपली टायगर ग्रुपची.
हां, पक्ष नाही, आपली एक संघटना आहे.
हां हां. पण लोक सरले म्हणलं काही लोक काम पडत नाही, पण तुमच्यासारखे लोक असे एवढे काम पडले सर या जगात की बरेच महाराष्ट्रामध्ये कुठे येणार तुम्ही.
सामान. हो ना हो ना हो ना.
हम्म. मी बघितलं सर, माझ्या डोळ्यानं बघितलं, म्हणलं बा आपण टायगर ग्रुपमध्ये आपल्याला जायचं आणि गावात स्थापना करायची.
बर बर बर.
हम्म. म्हणलं एक सरला फोन लावू म्हणलं सर.
बरं, तालुका कुठलं तुमचं?
तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा सर.
चिखली तालुका, जिल्हा बुलढाणा का? बरं, कधी करायचं का ओपन सांगा मला.
अं, आता सर करायचे आम्हाला, तुम्ही आता हे उद्या आचारसंहिता उद्या आमच्याकडच्या.
आचारसंहिता लागू झाली सगळीकडे महाराष्ट्रामध्ये.
हा सर.
आचारसंहिता पुढच्या महिन्यात संपेल.
हां, तुम्ही सांगा सर मग स्वागत करायला.
हम्म, काय काय
तुम्ही सांगा म्हणलं आमच्या गावाला सांग की नाईकला
कुणाला
की तुम्ही सांगा आमच्या इथं समजा स्थापन करण्यासाठी.
म्हणजे मी याचा मग येताव का असं विचारावं का?
हां
बरं बरं, येतो ना, येतो. काय दारू वगैरे पिताय का तुम्ही? आवाज असं काय ते तुमचं?
सर, नाही तसं म्हणजे मग माहिती आहे का, माझा गळा बसलेला आहे, ताप पण आलेला आहे मला.
बरं बरं बरं, असं आहे का?
सर्दी होईल, सर्दी मी दारू वगैरे काय पित नाही सर.
तेच तेच म्हणतोय फक्त.
मला सर्दी आणि भंबारा खूप होईल सर.
शिक्षण काय झालं तुमचं?
माझं नऊ वर्ग सर.
काय
नऊ वर्ग होईल, नऊ वर्ग.
म्हणजे नववी?
नववी होईल सर.
नववी शिकलं का तुमचं शिक्षण?
हम्म.
वय किती तुमचं?
माझं वय सर पंचवीस सव्वीस आज चालू आहे मला.
बरं बरं, तुमच्यासोबत पोरं किती मित्र कंपनी चांगले पोरं?
मित्र म्हणजे माझ्यासोबत आहेत पंचवीस ग्रुप आहे आमचा.
बरं, पंचवीस तीस पोरांचा ग्रुप आहे.
हम्म. त्यांना बोलू शकतो सर तुम्ही.
बरं, सगळे पोरं का दारू वगैरे पितात का?
काही सर नाही, कोणीच पेत नाही आमचं, कोणी सगळे माळकरीच लोक आहे आम्ही सर.
बरं, सगळे माळकरी का?
हां.
बरं बरं, चांगली गोष्ट आहे.
हम्म.
माळकरी गोष्ट आहे म्हणलं आणखीन एक सगळ्या लोकांना तुम्ही प्रोत्साहन करचाल. तुम्ही एवढ्या लोकांना माळकरी लोक ज्ञान देत असतात, तर तुम्ही पण ज्ञान देचाल.
हम्म. सर आपण दारू वगैरे पेत नाही बरं सर. तुम्ही माणसांना माझा गळा बसेल नाही तर मी तुम्हाला पायरी निवांत बोलतो, असं काही विषय नाही सर.
हां हां, बरं बरं.
हम्म. तुम्हाला पार्टी फोन लावू सर, मग बंद्या पोराला ग्रुपला बोलवतो, फोन लावतो तुम्हाला.
काय काय
म्हणजे आमच्या ग्रुपला बंद्या बोलवतो, तुम्हाला फोन लावतो पार्टी मग.
म्हणजे
तुम्हाला पार्टी कॉल करू सर पार्टी.
पाहिजे म्हणजे?
सकाळी येणार आहे येडे.
हॅलो सर, सकाळी कॉल करतो म्हटलं तो.
बरं बरं, त्यासोबत कोण मित्र आहे ते त्यांना?
आम्ही चार पाच जण आहे.
आम्हीच आहे चार पाच मित्र सध्या सोबत आहो.
अच्छा, दे त्यांना फोन सगळ्यांना.
हा बरं आहे.
हा हा बोला सर.
नाव काय तुझं दादा?
विठ्ठल.
विठ्ठल. बरं, पूर्ण नाव?
विठ्ठल अंबादास लठार.
बरं, चिखली तालुका आणि बुलढाणा जिल्हा का?
हा हा.
आणि गाव
गाव किती नाही.
किती घरात गाव आहे?
गाव किती किती लोकसंख्या काय?
हा.
लोकसंख्या, घर किती आहे तिथले?
घर भरपूर आहे सर, इथं मोठं गाव आहे.
भरपूर आहे.
ग्राम ग्राम
नऊची बाजू सर.
नऊची पडली सर इथं.
ग्रामपंचायत आहे का?
हा, ग्रामपंचायत आहे.
कितीची बावडी आहे?
नऊची.
नऊची.
नऊची बावडी. बर. आणि जे तुम्ही पंचवीस वीस तीस तीस पोरांची जे बा मित्र कंपनी आहे म्हणता, त्यामध्ये व्यसन वगैरे पोरं कोण करत नाही ना?
नाही नाही नाही, कोण नाही करत.
अच्छा, सगळ्यांची तुमची इच्छा आहे का ग्रुपमध्ये काम करायची?
हा.
हो.
चालेल ना, एक हजार एक टक्के आपण करू. इच्छा आहे का तुमची सामाजिक संघटनेमध्ये काम करण्याची आणि शाखा शाखा ओपनिंग करण्याची इच्छा आहे का?
हो.
हा हा.
टायगर ग्रुपची शाखा ओपनिंग करायची तुमची इच्छा आहे का?
हा सर, हा.
काम करण्याची पण इच्छा आहे.
हा.
बरं ठीक आहे दादा, ऐकून घ्या माझं.
हा.
आता तुम्ही किती पोरं उभारला तिथे?
आपले समजा बावीस बावीस पोरं सध्या आहेत, पण सकाळी समजा दोन चार पाहून पंचवीस वीस मुलं करून टाकू.
नाही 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 आता तुम्ही सध्याला तिथं पोरं किती थांबलो?
आता इथं चौघच जण आहे.
इथं कमी आहे सर, चौघ जण आहे.
चौघजण. तर चौघजण ऐका माझं, चौघजणाला पण तुम्हाला मार्गदर्शन देतो, ऐकून घ्या.
हां.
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 आपला टायगर ग्रुप एक सामाजिक संघटना आहे आणि मित्र संघटना.
हां.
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 आपल्या ग्रुपमध्ये कुठलाही पॉलिटिक्स, कुठल्या राजा महाराजांच्या जीवावर चालणारी संघटना नाही. हे आपले आदरणीय पैलवान जालिंदर भाऊ जाधव, टायगर ग्रुप राष्ट्रीय संस्थापक, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली जालिंदर भाऊंचे लहान बंधू आदरणीय पैलवान डॉक्टर तानाजी भाऊ जाधव, टायगर ग्रुप राष्ट्रीय अध्यक्ष, ह्या दोन्ही भावाच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण भारतभर जे युवक आज
हां.
हां.
ते ज्याला गल्लीमध्ये ओळखत नव्हते त्या पोरांना थेट दिल्लीपर्यंत, पूर्ण महाराष्ट्रभर, कुठे प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक राज्यामधून, प्रत्येक तालुक्यामधून आपले जे मान सन्मान भेटतो, मित्र कंपनी भेटतात, म्हणजे आपले टायगर ग्रुपची मित्र संघटनाच्या मार्फत, म्हणजे आपले निस्वार्थपणे मित्र मित्र ग्रुपमध्ये जोडतात, निस्वार्थपणे लोकांना मदत करत असतात. आणि ह्यामध्ये पॉलिटिक्स वगैरे काही चालत नसतो, फक्त सामाजिक सामाजिक सोशल वर्क. आणि ह्याच्यामध्ये जातपात काही काम करत, सामाजिक काम करत असताना, ग्रुपमध्ये काम करत असताना, टायगर ग्रुपमध्ये जातपात काही बघायचं नाही मित्रांनो.
हां. हां, चालेल ना, चालेल ना मग.
हो ना.
आणि जातपात बघून काय आहे, रक्त एकच विषय संपला.
हां हां.
हो.
रक्तामध्ये काय, रक्त एकच बस. जातपात करून काही फायदा आहे याच्यामध्ये का?
नाही नाही, काही नाही.
हे जातपात लढून लढून लोक बघ असंच मुद्दाम भांडण लावून टाकतात.
हां.
हां.
हा हा इनोकार प्रत्येक समाजाला विरोध करायचं काम.
हा
ते राजकारणी काम आहे सर.
हा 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 राईट. का तुम्हाला आज तुम्ही युवक पिढीच्या पोरात तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही मित्रांनो. जे हे भडवे असतात ना, हे लोक, आपले लोक जे राजकीय नेते, हे लोक फक्त मतासाठी बाहेर फक्त एक तोंड दाखवतात आणि नंतर न काम मत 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 आपले मताचे मतदान झाला, नंतर नाही आपले काही इलेक्शन झाला, नंतर तोंड दाखवायला येतात का?
हां. हां. नाही.
नाही.
तुम्ही गावात कसा हवा, तुम्हाला गावात काय काय पाणी कम आहे का काय, तुमची काय सेवा करावं, तुमची इथं विचारतात का?
नाही नाही.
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 नाही, कोणचेच येत नाही.
हा, म्हणजे हरामखोर लोक फक्त हे एकदा तोंड दाखवतात, दोन तोंडी लोक एकदा तोंड दाखवतात.
हा ते हा मग त्यांचंच काम आहे ना ते जातीविरुद्ध भांडणं लावणं, हे करणं.
हा, तर त्या भडव्या लोकांच्या बरोबर आपलं काही देणं काही घेणं नाही. आणि
समाजाला भडकवण्याचं काम करता.
राजकारणी लोक ते.
बस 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 आपलं देणं घेणं त्या लोकांच्या बद्दल. तुम्हाला जर ग्रुपमध्ये काम करण्याची इच्छा असेल तर मित्रांनो एक हजार एक टक्के तुम्ही करू शकता. फक्त एकच की फक्त वाईट व्यसन करू नका.
हां.
टायगर ग्रुपमध्ये, टायगर ग्रुप सामाजिक संघटनामध्ये मित्र, आपले मित्र संघटना ह्याच्यामध्ये जोडा.
हा ना सर.
ह्याच्यामध्ये काम करण्याची इच्छा असेल तर निस्वार्थपणे काम करा, स्वार्थ बघून काम करू नका.
हं.
हो ना, बरोबर.
एवढंच. तुम्हाला कुठे अडचण येऊ द्या तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठे पण,
हो ना.
हां.
एक हजार एक टक्के मदत करीन मी तुम्हाला, एवढं आश्वासन देतो. मी जे माझे गुरु आहेत आदरणीय पैलवान जालिंदर भाऊ जाधव, त्यांच्या तालीमध्ये घडलेला एक युवक आहे मी, त्यांच्या आश्वासन तुम्हाला सांगतो मित्रांनो.
हां.
ठीक आहे, चालेल.
हा ना, हा.
मी जातपात बघून काम करणार नाही, एक हजार टक्के तुम्हाला मदत करीन मी, एवढं तुम्हाला आश्वासन देतो. सगळे पोरं तुम्ही सहभाग व्हा, हा आचारसंहिता होऊ द्या. आचारसंहिता झाली ना तर आपण एक चार पाच दिवसामध्ये नियोजन करून शाखा ओपनिंग करू.
हा, चालेल चालेल.
चालते.
हम्म. माझं काय करा तुम्ही चारी पण जण काही असेल तर माझा पर्सनल नंबर घ्या. हा माझा युट्यूबचा नंबर आहे, मला जेव्हा वेळ असतो तेव्हा मी चालू करत असतो मित्रांनो.
हां, तुमचा पर्सनल नंबर सांगा सर.
बरं, तुमचा पर्सनल नंबर काय सांगा ना मग.
आपलं पर्सनल आपण म्हणजे पर्सनल घरातले कामं पण बघावं लागेल ना मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट, ग्रुपमध्ये काम करत असताना पहिले आपल्या परिवाराकडे लक्ष द्यायचं,
हां हां, बरोबर.
हा.
हां हां.
एक लक्षात ठेवा. आई वडिलाकडे लक्ष द्यायचं, पूर्ण फॅमिलीवर लक्ष द्यायचं मित्रांनो.
हा.
हो.
नंतर ना बाहेरच्या लोकांवर, गरिबां कोण जे ग्रुपच्या माध्यमातून कोणाला मदत करायचं असेल, कोण अनाथ अनाथ पोरं असतात, मतिमंद पोरं असतात, तर त्यांना मदत करायचं.
हो, कोणाला समजा.
कुठं जर ॲक्सिडेंट झाले असेल तर तिथे आपण ग्रुपच्या माध्यमातून त्यांना मदत करणं करायचं. एक आपलं एक टाईप ग्रुपचं हेतू आहे मित्रांनो. हं?
हां हां.
म्हणजे मदत कसं करायचं तुला सांगतो. मदत म्हणजे अडचण लोकांना किती पावला पावलामध्ये अडचण आहेत, रोजच्या पावला पावलामध्ये लोकांना अडचण आहेत का नाही?
हो. हा हा.
हा.
मग तिथं काय लोकांची काय अडचण समस्या असेल तर माझं तुम्ही तुमच्या पर्यंत जेवढं होईल तेवढं सहकार्य करायचं. नाही होत नाही होत नसेल तर माझा नंबर देऊन टाकायचा, मी काम करून टाकतो ते.
चालते.
बरं, चालेल चालेल.
हं?
सांगा सर तुमचा नंबर.
एवढंच फक्त लक्षात घ्या मित्रांनो. माझं जे तुम्हाला बोललोय मी हे शब्द टोटली तुमच्या कानामध्ये टाका.
हा.
हा,
हा.
हो ना.
नाहीतर आज बोलतोय ग्रुपमध्ये काम करायचं आणि आठ दिवसानंतर न दुसरं काम नको मित्रांनो.
नाही सर, आपण जर जर आपण
नाही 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 करत.
हा, नाही, ते आपल्याला करायचं म्हटल्यावर ते करायचं असं.
नाही करायचं सर, आपल्याला पूर्णच करायचं, नाही मग मागं सरायचं नाही.
बस बस. बुलढाणा चिखली तालुक्यामध्ये असता का तुम्ही? किनवट गाव तुमचं का?
हा हा.
हो.
किनवट का किनी?
किनी नाही.
हा ठीक.
नाही नाही.
वडाळी वडाळी त्यांचं.
हो, आपलं उदयनगर आहे ना, हा बस त्याच्याजवळ आहे, बारा किलोमीटर अंतरावर.
हां हां, चालेल चालेल. एक हजार टक्के आपण करू, एक हजार टक्के आपण करू. एक हजार टक्के तुम्हाला सहकार्य राहील. एक हजार टक्के तुमच्या अडचणीमध्ये माझं पाऊल राहील.
हा, चालेल चालेल.
चालेल चालेल.
सर आम्ही आज मीटिंग घेतली बंद्या पोराची, तर म्हणलं आपल्याला हे करायचं म्हणून काही हरकत नाही बा सगळे म्हणा.
हां हां, बरं. माझ्या अगोदर कोणी तुम्हाला एवढं मार्गदर्शन दिलंय का?
नाही
नाही.
नाही सर,
नाही.
बरं. माझं मला तू कधी मला कधीपासून फॉलो करता तुम्ही सगळे?
मी सर भक्कम आता झाले मला सहा महिने झाले फॉलो करतो मी बंदीच्या हां, फेसबुकवर सर.
यूट्यूब, फेसबुकवर का इंस्टाग्रामवर? फेसबुकवर का?
हम्म.
अच्छा, माझं फेसबुक यूट्यूबला पण हेच नावानं आहेत सगळे.
हम्म.
बरं.
हां, हे मी सोशल मीडियाच्या माध्यमातून काम करतोय, कॉल रेकॉर्डिंगच्या. प्रत्येक लोकांना जे अडचण असतात काय नाही असं करायचं नाही.
हम्म. हम्म.
ऐकून घ्या, पहिले व्हॉट्सअप ग्रुप काढायचं टायगर ग्रुपचा तुमच्या गावाचं नावानं.
मला
हं?
हा.
एक ग्रुप बनवायचा टायगर सर्व मित्र.
हा, ग्रुपचं नाव बनवा. टोटली जेवढे पोर सगळे टोटली सगळ्या पोरांना ऍड करायचे त्यामध्ये आणि आपल्या ग्रुपच्या माध्यमातून जे काम करतात त्या ग्रुपमध्ये टाकायचं.
हां.
हं?
हां चालेल.
हां.
तुमचा नंबर सांगा सर आम्हाला.
ओके चालेल. नंबर सांगतो, काय हरकत नाही. नंबर सांगतो, पहिले शांतपणे ऐका मी जे काय बोलतोय तुम्हाला.
हां.
आणि गावामध्ये काम करत असताना जात पात बघू नका दादा. हा,
नाही नाही.
हां हां हां.
कळालं ना? जात
हां.
हां.
पात बघायचंच नाही, लक्षात ठेवा.
सर्व धर्म एक.
काय म्हणतो दादा?
नाही ना, सर्व धर्म एक धरून चालायचं समजा.
बस बस, सर्व धर्म समभाव हे गोष्टी फक्त डोक्यामध्ये फिट करून टाकायचं.
हां.
ठीक आहे.
हां.
हो.
सगळ्यांचं शिक्षण झालंय तुमचं?
हा.
हां.
काय काय शिक्षण झालंय?
दहावी झालेली आहे माझी.
बर, दुसऱ्या पोरांचे?
कोणी नववी आठवी असं.
कोणती नववी आठवी.
अच्छा, शिक्षण का बरं जास्त शिकले नाही तुम्ही?
हां.
तर सर आमच्या मजबुरी होती काही थोडीफार.
परिस्थितीच्या वेळेस.
बर बर, म्हणजे सगळे शेती, सगळे शेत सगळे शेतकरीच?
शेती वगैरे काम पाय.
हा.
हां, शेतकरी घटना संदर्भ.
बरं, सगळ्यांना शेती आहेत ना?
हां.
हा, शेती आहे.
बरं चालेल, काय हरकत नाही. देवाच्या नावानं हाय म्हणायचं शेती चांगलं, शेती करा बिंदास, तुमच्या अडचणीमध्ये सहभाग राहील मित्रांनो.
हा.
ठीक आहे.
हा.
आणि आपला शब्द, ग्रुपचा शब्द असतो जे टायगर, पहिला कोड वर्ड.
हा चालेल.
कोड वर्ड आपला शब्द असतो जे टायगर म्हणून बोलायचं. सगळ्यांना मान सन्मान देऊन बोलायचं. लहान असू द्या, ग्रुपमध्ये मोठा असू द्या, कोणी असू द्या, आपल्याला त्यांच्याशी देणं घेणं नाही.
हां.
हो ना.
तेवढंच फक्त आपण सगळ्यांना मान सन्मान देऊन बोलायचं. आपलं एक ग्रुपचं शिकवण आहे मित्रांनो. हं?
हां सर, आम्ही टी शर्ट किट बी छापून घेऊ आपण.
हो चालेल चालेल.
हो चालेल ना, चालेल, काय हरकत नाही.